नमस्कार मंडळी, विधानसभेचे निकाल लागले आणि त्यानंतर सगळेच राजकीय पक्ष सध्या संघाच्या प्रेमात पडलेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने विधानसभा निवडणुकीत ज्या प्रकारे घरोघर जाऊन मतदाराला जागृत केलं ते बघून सगळे राजकीय पक्ष हे भाजपच्या विजयामागे संघाचा मोठा हात आहे असं मानायला लागलेले आहेत आणि त्यात चुकीचं असं काहीही नाहीये, कारण संघाने ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीत काम केलं ते पाहिलं तर निश्चितच भाजप किंवा महायुतीला जे यश मिळालं त्यात मोठा वाटा संघाचा आहे. काल परवा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी संघाची प्रशंसा केली आणि आपल्या कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिल्या की संघाने ज्याप्रमाणे काम केलं तसं काम तुम्ही केलेलं नाही. आज मित्रांनो, उबाठा सेनेचे प्रमुख udhavthakarey यांनी आपल्या सैनिकांना तसे आदेश दिलेले आहेत. ज्याप्रमाणे संघाने घरी घरी जाऊन मतदाराला जागृत करण्याचं अभियान राबवलं तसं अभियान मुंबईत येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसैनिकांनी राबवावं, घरोघरी जावं आणि मतदाराला जागृत करावं असं अभियान उबाठा सेनेतर्फे राबवण्यात येणार आहे आणि तसे आदेश udhavthakarey यांनी दिलेले आहेत. या अभियानाला हर घर दस्तक अभियान असं नाव देण्यात आलेलं आहे. पण मित्रांनो, हे जे विरोधी पक्ष आहेत म्हणजे शरद पवार असतील, त्यांचा पक्ष असेल किंवा उबाठा सेना असेल, ते एक गोष्ट मात्र विसरतायत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने विधानसभा निवडणुकीत घरोघर जाऊन निश्चितच एक अभियान राबवलं, पण ते अभियान भाजपला मत द्यावं म्हणून नव्हतं मित्रांनो, भाजपला मत द्यावं म्हणून नव्हतं, तर ते अभियान होतं हिंदुत्वाच्या बाजूने उभे राहा म्हणून ते अभियान होतं. आणि कुठल्याही संघ स्वयंसेवकाने घरी जाऊन मतदाराला तुम्ही भाजपला मत द्या असं सांगितलं नाही. या संघ स्वयंसेवकाने घरी जाऊन हिंदुत्वाचं रक्षण करणाऱ्या किंवा हिंदुत्ववादी पक्षाला मत द्या आणि मतदानासाठी बाहेर या असं सांगितलं. मात्र तीच गोष्ट शरद पवार असतील किंवा उबाठा असेल, हे दोघंही विसरलेले आहेत.
ते जे अभियान होतं ते हिंदुत्वाचं अभियान होतं. उबाठा सेना ज्या महाविकास आघाडीत होती ती महाविकास आघाडी 2.5 वर्ष तिने महाराष्ट्रावर सत्ता भोगली आणि ती सत्ता भोगत असताना ज्या पद्धतीने त्यांनी मुस्लिमांचं लांगुलचालन केलं, इतकंच नाही मित्रांनो, तर ज्या पद्धतीने वक्फ बोर्डाच्या मागे ही मंडळी उभी राहिली, हे सगळं हिंदुत्वाला मारक होतं. आणि उद्या हे जर विधानसभेत पुन्हा सत्तेवर येतील तर महाराष्ट्रात हिंदुत्वाला दुय्यम दर्जा मिळेल. इतकंच नाही तर हिंदुत्व शिल्लक राहणार नाही, अख्खा महाराष्ट्र वक्फ बोर्डाच्या घशात घातला जाईल, हे लोकांना पटवून दिलं. थोडक्यात ते जे अभियान होतं ते हिंदुत्वाचं अभियान होतं आणि त्या हिंदुत्वाच्या अभियानामुळे मित्रांनो महाविकास आघाडी ही नको या एका अटीवर मित्रांनो त्यावेळेस भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच महायुतीला महाराष्ट्रातल्या जनतेने दत्तक घेतलं. महायुती हिंदुत्ववादी होती म्हणून महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेने दत्तक घेतलं. आता ही उबाठा सेना दस्तक द्यायला चाललेली आहे, पण यांना हिंदुत्वाशिवाय खरंच कोणी दत्तक घेईल का? हा खरा प्रश्न आहे, हा प्रश्न आहे आणि हे कोणालाही उमजलेलं नाहीये. विधानसभेत महायुतीचा झालेला विजय हा पूर्णपणे हिंदुत्वाचा विजय आहे आणि या हिंदुत्वाच्या विजयाकडे त्या दृष्टीने जर हे पक्ष म्हणजे उबाठा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट बघत नसतील तर तुम्ही कितीही संघाच्या अभियानाची कॉपी करा, त्याला काहीही अर्थ उरणार नाही. मंडळी, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल त्याचे परमेश्वराचे तेथे अधिष्ठान पाहिजे. मंडळी, परमेश्वराच्या अधिष्ठानाशिवाय तुम्ही कितीही चळवळी करा त्या सफल होत नाहीत. संघाने जे अभियान राबवलं किंवा संघाने जी चळवळ केली त्या चळवळीमागे भगव्या झेंड्याचं परमेश्वरत्व होतं आणि त्याला स्मरून त्याच्या अधिष्ठानाने संघाने ते अभियान राबवलं आणि त्याची फळं ही भाजपला, एकनाथ शिंदेंना, अजित पवार यांना मिळाली.
मंडळी, यांच्याकडे कुठलं अधिष्ठान आहे सांगा? यांच्याकडे कुठलंही अधिष्ठान राहिलेलं नाही. ज्या भगव्या झेंड्याला उद्धव ठाकरे यांनी भगवं फडकं म्हटलं, एका ध्वजाला ज्यासाठी लाखो करोडो तरुण सर्वस्वाची आहुती देऊन घराबाहेर पडतात, त्या भगव्या झेंड्याला उद्धव ठाकरे फडकं म्हणतात. मंडळी, औरंगजेब हा देशप्रेमी होता हे उद्धव ठाकरे यांचे बोल आहेत. विधानसभा निवडणुकीतही त्यांनी मुस्लिमांचा अनुयाय करण्याची भूमिका सोडली नाही. वक्फ बोर्डाच्या मागे उभे राहिले. तो वक्फ बोर्ड जो म्हणत होता की आम्ही पंढरपूरच्या मंदिरावरही दावा टोकणार आहे, असं त्यावेळेस विधानसभा निवडणुकीत वाच्यता होती. त्या वक्फ बोर्डाच्या मागे उबाठा सेना उभी राहिली. अशा वेळेस हिंदुत्व सोडलं, मग घरोघरी दस्तक देऊन करणार काय? करणार काय मित्रांनो? कारण इथे अधिष्ठानच नाहीये, हिंदुत्वाचं अधिष्ठान नाही आणि हे पुन्हा हिंदुत्वाकडे जाणार नाहीत एवढं नक्की आहे. मग यांना खरंच आगामी महापालिका निवडणुकीत यश मिळू शकतं का? नाही मिळणार, नाही मिळणार मित्रांनो. कारण मुंबईतल्या जनतेला माहित आहे की महापालिकेत जर पुन्हा यांची सत्ता आली तर मुंबईत जो कट्टरवादी मुस्लिम आहे तो हिंदूंना डोईजड होणार, डोईजड होणार आणि त्या दिशेने उबाठा सेना गेलेली आहे. मंडळी, याच उबाठा सेनेने शिवबंधन नावाचं एक अभियान राबवलं होतं. त्यांच्या पक्षात जे जे असतील त्यांना हातात शिवबंधन बांधायचं आणि त्या शिवबंधनामध्ये त्या व्यक्तीला, त्या कार्यकर्त्याला, नेत्याला अडकवायचं. काय झालं त्या शिवबंधनाचं? 44 आमदारांनी शिवबंधन तोडून टाकलं, 12-13 खासदारांनी ते शिवबंधन तोडून टाकलं. कारण अशा बंधनात अडकून जर कोणी त्याच पक्षात राहत असतील तर ते शक्य नाहीये, ते शक्य नाहीये. कारण ज्याला शिवबंधन म्हटलं तो शिवच उबाठा सेना विसरली होती.
तो शिवच विसरली होती, ते हिंदुत्वच उबाठा सेना विसरली होती. आणि आता हे जे हर घर दस्तक अभियान राबवलं जाणार आहे त्यात हिंदुत्वाचा लवलेशही नसणार आहे. आमचं हिंदुत्व वेगळं सांगणारे आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे वेगळं म्हणजे मुस्लिमांचं लांगून चालन करणारे तुमचं हिंदुत्व का? हा प्रश्न प्रत्येक जण विचारणार आहे. इतकंच नाही तर मित्रांनो, मुस्लिम मुल्ला मौलवींच्या बैठका सेना भवनात कशा होतात हेही विचारणार आहे, हेही विचारणार आहे. असो, जर एखाद्याने काही केलं असेल आणि त्याची कॉपी करायची असेल तर निदान ते जे काय केलंय ते तरी समजून घ्या. आणि तेच न समजता जर कॉपी करायला जाल तर परीक्षेत नक्कीच पकडले जाल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.